नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असून आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये दुर्गा मातेसमोर अखंड दिवा प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. असं म्हणतात की अगदी गडद अंधारात एक छोटासा दिवा त्याच्या भोवती असलेला अंधकार देखील दूर करतो आणि त्या जागेला प्रकाशित करतो. त्या दिव्याप्रमाणेच दुर्गा मातेच्या भक्तांना देखील आपल्या श्रद्धेने त्यांच्या जीवनातील अंधकार दूर करणं शक्य होऊ शकतं. नवरात्रीमध्ये सुवासिनी नऊ दिवसांचा उपवास करतात. याशिवाय देवीचे भक्त असणारे पुरुष देखील नऊ दिवसांचा उपवास करतात. नवरात्रीच्या या काळामध्ये महिला साजशृंगार करून गरबा दांडिया खेळतात. नवरात्र उत्सवात अनवाणी देवीच्या मंदिरात जाण्याची देखील आपल्याकडे परंपरा आहे. आणि याशिवाय दुर्गा मातेसमोर प्रज्वलित केल्या जाणाऱ्या अखंड दिव्याला देखील विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये दुर्गा मातेसमोर अखंड दिवा प्रज्वलित कसा करावा, दिवा प्रज्वलित करत असताना कोणकोणत्या नियमांचं पालन करावं, त्याचे महत्त्व काय आहे याविषयीची तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दिवा हा प्रकाश पसरवण्याचं काम करत असतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान प्राप्त व्हावं म्हणूनच आपण देवाजवळ दिवा प्रज्वलित करत असतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणताही समारंभ असो, या सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याचं आपल्याकडं प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहावं हेच या दीप प्रज्वलनाचे मुख्य हेतू असतात. आणि म्हणूनच सर्वांचे कल्याण व्हावं अशी इच्छा बाळगणाऱ्या व्यक्तीनं कधीही दिवा प्रज्वलित करत असताना दीपमंत्र हा आवर्जून म्हणावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याप्रमाणे शुभ कार्य करताना आपण दिवा प्रज्वलित करतो त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ देवपूजा करत असताना देखील आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो. आपले हिंदू धर्मामध्ये नवरात्री या सणाला विशेष महत्त्व असून वर्षातून दोन वेळा आपण मातेची उपासना करतो. नवरात्रीमध्ये मातेला प्रसन्न करण्यासाठी घटस्थापना, अखंड दिवा जागरण केलं जातं. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरामध्ये घटस्थापना आणि अखंड दिवा प्रज्वलित करण्यात येतो. हा अखंड दिवा विझू न दे देता तेवत ठेवण्याचा नियम आहे. हा दिवा अखंड प्रज्वलित केल्यानंतर आपण या दिव्याला एकटे सोडून जाऊ शकत नाही आणि त्याला विझूही दे द्यायचं नसतं. जर हा दिवा विझला तर हे वाईट संकेत मानले जातात. नवरात्रीमध्ये नऊ दिवसांपर्यंत देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा मनोकामना आपल्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला इच्छित फळ प्राप्त व्हावं म्हणून गाईच्या साजूक तुपाने हा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. जर घरामध्ये गाईचं साजूक तूप नसेल तर इतर कोणत्याही तुपाने किंवा तेलाने हा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे यालाच अखंड अखंड दिवा प्रज्वलित करणे असं म्हटलं जातं.
नवरात्रीमध्ये दिवा तेवत ठेवल्यानं घरामध्ये सौख्य आणि शांतता, समृद्धी बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. आणि म्हणूनच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि त्याचे नियमांचं संरक्षण देखील केलं जातं. आता हा अखंड दिवा कसा लावायचा आहे, कसा प्रज्वलित करायचा आहे किंवा नियम त्याचे आता जाणून घेऊया. तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत, आपल्याला ते पाळूनच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपले इच्छित फळं प्राप्त होऊ शकते. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवत ठेवण्यापूर्वी दिव्याला एक दिवस संपूर्ण पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. त्याला स्वच्छ पाण्यातून काढून स्वच्छ कापड्यानं पुसून वाळवून सुकवून घ्यायचं आहे. आणि आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्या मनामध्ये जो काही संकल्प आहे तर तो करायचा आहे आणि त्यानंतर आपण दुर्गा मातेला विनवणी करायची आहे. आमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, आमच्या घराची भरभराट होते, मुलाबाळांची प्रगती होऊ दे, अशी या मातेला प्रार्थना करायची आहे आणि नंतरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिवा ज्या वेळेला आपण हा प्रज्वलित करू तर हा दिवा चुकूनही जमिनीवर ठेवायचा नाही. दिवा प्रज्वलित केल्यानंतर नेहमी चौरंगावर किंवा पाटावर आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा मातेच्या समोर जर आपण जमिनीवर दु दिवा जर हा ठेवत असाल तर त्याच्या खाली आधी आपल्याला अष्टदल कमळ काढायचं आहे आणि हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता किंवा रांगोळीनं जरी काढला तरी देखील चालू शकतो. आता अखंड दिव्यामध्ये जी वात लावली जाते तर ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलाव्यापासून बनवलेली असावी. सव्वा हाता सव्वा हाताचा मापाचा एक रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यापूर्वी साजूक तुपाचा वापर करायचा आहे. जर आपल्याकडं दिव्या लावण्यासाठी जर तूप नसेल तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा वापर करू शकता किंवा मोहरीचं शुद्ध तेल देखील तुम्ही हा दिवा लावण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर अखंड दिवा लावत असताना देवी आईच्या उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. पण जर दिवा तेलाचा असेल तर तुम्हाला तो डाव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच तुपाचा जर तुम्ही दिवा लावत असाल तर तुम्हाला देवी मातेच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर तेलाचा दिवा लावत असाल मग तो मोहरीचा असेल किंवा तिळाच्या तेलाचा दिवा असेल तर तो तुम्हाला डाव्या बाजूला ठेवायचा आहे. त्याचबरोबर दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर तुम्ही एखादं काचेचं झाकण किंवा एखादी प्लेट देखील ठेवू शकता.
त्याचबरोबर संकल्प पूर्ण झाल्यानंतर कधीही या दिव्याला फुंकर मारून तुम्हाला विझवायचा नाही, दिवा स्वतःच शांत होऊ द्यायचा आहे. त्याचबरोबर ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व दिशा याला देवी मातेचं स्थान मानलं जातं आणि म्हणूनच अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणं शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा की ही पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडं किंवा उत्तरेकडं असावं, अशाच प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा तेवत ठेवण्यापूर्वी हात जोडून गणपती बाप्पा, देवी दुर्गा माता, भगवान शिवशंकरांची आपल्याला पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. दिवा लावताना आपल्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला मातेला प्रार्थना करायची आहे, विनवणी करायची आहे आणि या पूजेच्या सांगत्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावे ही प्रार्थना करायची आहे. अखंड दिवा लावताना आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रा काली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जर तुम्हाला हा जर मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी सांगेन. पुन्हा एकदा मी मंत्र सांगते, ओम जयंती मंगला काली भद्रा काली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. हा मंत्र तुम्हाला दिवा प्रज्वलित करताना म्हणायचा आहे. त्याचबरोबर अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम म्हणजेच आपल्याला होणारे फळप्राप्ती. नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यानं आपलं आयुष्य वाढतं, घराची भरभराट होते, प्रगती होते. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यानं आपल्या दुःखामध्ये वाढ होते, आपल्या कुटुंबावर संकट विघ्न येऊ शकतात. त्यामुळे दिव्याची वात लावत असताना पूर्व दिशेला लावावी. त्याचबरोबर दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्यानं आपल्याला धनलाभ होतो आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला जर तुम्ही ठेवत असाल तर तुम्हाला तोटा होणार आहे, तुमच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तुम्हाला नुकसान होणार आहे. त्याचबरोबर हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात तुम्हाला संभवत असतो आणि म्हणूनच या चुकूनही दिशेला आपण ही दिवा लावत असताना वात ठेवू नये. त्याचबरोबर कोणतंही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी दिवा लावताना मी जो तुम्हाला अगोदर मंत्र सांगितला आहे तर या मंत्राचा जप केल्यानं तुम्हाला त्वरित यशप्राप्ती होणार आहे. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून चार बोटं वरती जाणवली पाहिजे, असा दिवा भाग्याचं सूचक मानलं जातं आणि म्हणूनच अखंड दिवा प्रज्वलित करत असताना दिव्याच्या दिव्यापासून चार बोटं उष्णता आपल्याला जाणवावी अशाच प्रकारे आपल्याला या दिव्याची वात ठेवायची आहे. तसेच दिव्याची वात ही नेहमी सोनेरी असावी, ज्यामुळं आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये भरभराट, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. त्याचबरोबर हा अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यातील वात आपण पुन्हा पुन्हा बदलायची नाही. एका दिव्यानं दुसरा दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं आणि असं केल्यामुळे देखील आपल्या कुटुंबावर विघ्न संकट येण्याची शक्यता असते. नवरात्रीमध्ये दिवा प्रज्वलित केल्यानं आपल्या घरात आणि कुटुंबात सुख शांती तर येतेच, त्याचबरोबर कुटुंबाला पितृशांती देखील लाभते. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या यशप्राप्तीसाठी एक तुपाचा दिवा हा अवश्य प्रज्वलित करायचा आहे.
त्याचबरोबर अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर जर हा दिवा चुकून जर विजत असेल तर मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही किंवा कोणताही अपशकुन झाला आहे असं न मानता आपण पुन्हा एकदा हा दिवा प्रज्वलित करू शकता. परंतु दिवा अगोदर विझणार नाही याची आपल्याला शक्यतो काळजी घ्यायची आहे. परंतु जर चुकून हा दिवा विजतच असेल तर तुम्ही हा दिवा त्वरित प्रज्वलित करायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे एका दिव्यानं दुसरा दिवा हा चुकूनही प्रज्वलित करायचा नाही. त्याचबरोबर दिवा विझणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. पण तरीही जर हा दिवा विजत असेल तर मनामध्ये कोणताही पाप, शंका किंवा अपशकुन आण न आणता आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुर्गा मातेला माफी मागायची आहे आणि तिला पुन्हा एकदा प्रार्थना करून आपण हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण अखंड दिवा कसा प्रज्वलित करावा, त्याचे महत्त्व काय आहे, नियम कोणकोणते आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.